सामंत यांना उद्योग खातं त्यांच्याकडे कायम ठेवण्यात आलंय. संजय राठोड यांच्याकडे मृदा व जलसंधारण, दादाजी भुसे यांच्याकडे शालेय शिक्षण मंत्री, हेच दादाजी भुसे गेल्या वेळी M M S R D C मंत्री होते. पाणी पुरवठा खातं जे आहे ते पुन्हा एकदा गुलाबराव पाटील यांना देण्यात आल्याचं आपण बघतो. अखेर अखेर खाते वाटप जे ते जाहीर झालेलं आहे आणि हे ही असणार आहे टीम देवेंद्र. अर्थात अधिवेशनानंतर का होईना हे खाते वाटप जे आहे, म्हणजे अधिवेशनाचं सूप वाजलं आणि अधिवेशनाच्या अधिवेशन संपल्याच्या संध्याकाळी आज खाते वाटप जे ते जाहीर झाल्याचं आपण बघतो. देवेंद्र फडणवीस यांनी गृहमंत्रीपद जे ते आपल्याकडे कायम राखलेलं आहे. नगरविकास मंत्री असणार आहेत एकनाथ शिंदे, जे तर खरं तर त्यांची विशेष अभिरुची असणार हे खातं आहे. शिवाय अर्थमंत्रीपद जे आहे, अर्थमंत्री खातं जे ते अजित पवार यांच्याकडे असणार आहे. शिवाय पाणी पुरवठा बघा गुलाबराव पाटील यांच्याकडे गेलाय. शालेय शिक्षण मंत्री असणारे दादाजी भुसे, मृदा व जलसंधारण संजय राठोड, उदय सामंत यांच्याकडे उद्योग खातं, जलसंधारण हे खातं जे आहे ते आता राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे असणार आहे. आणि शिवाय महसूल सारखं महत्वाचं खातं हे चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे गेलेलं आहे. म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे हे या मंत्रिमंडळातले नंबर दोन, म्हणजे नंबर दोन क्रमांकाचे मंत्री आहेत. यात हेही बघितलं पाहिजे की इतर ज्या नवीन चेहऱ्यांना संधी या ठिकाणी देण्यात आलेली आहे त्यांच्याकडे कुठली कुठली खाती येत आहेत बघा. आता पुन्हा एकदा बघूया, चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे महसूल मंत्रीपद, राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे.